badlapur च्या सोनिवली गाव परिसरात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या ठिकाणी भव्य असा आंबेडकरांचा पुतळा उभारण्याच्या कामाचा शुभारंभ आज करण्यात आला. उल्हास नदीच्या काठावर तब्बल 51 फूट उंच असा भव्य पुतळा उभारला जाणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या बाजूलाच भव्य असा आंबेडकरांचा पुतळा उभारण्याची तयारी करण्यात आली आहे. 16 फूट उंच अशा चौथऱ्यावर उभारला जाणार आहे. त्यामुळे या पुतळ्याची एकूण उंची तब्बल 51 फूट एवढी होणार आहे. याच परिसरात भव्य वाचनालय देखील उभारण्यात येत असून त्याचं काम देखील 90% पूर्ण झालंय. आंबेडकर यांच्या स्मारकाच्या परिसरात सुविधा पुरवण्याचं काम सातत्यानं सुरू आहे. या सुविधेअंतर्गतच आंबेडकरांचा पुतळा उभारण्याच्या कामाला गती मिळाली आहे. तब्बल 25 टन वजनाचा असा आंबेडकरांचा पुतळा उभारून त्यांची शिकवण सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असल्याचे आमदार किसन कथोरे यांनी स्पष्ट केले. हा पुतळा केवळ पुतळा नसून तो ज्ञानरूपी पुतळा ठरेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. यावेळी स्मारकाचं कामकाज पाहणारे सुधाकर जाधव, प्रवीण राऊत, प्रियेश जाधव, संजय गायकवाड यांच्यासह माजी नगरसेवक राजन घोरपडे, शरद तेली, संभाजी शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. Ekmat news, badlapur.
खरं म्हणजे हे स्मारक उभं राहिलं हे badlapur च्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचं स्थळ निर्माण झालं. या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळा उभा राहावा अशा प्रकारची सगळ्याच भक्तांची मागणी होती आणि त्याला आज यश आलंय. आपण 35 फूट उंच आणि 16 फुटाचा त्याचा खालचा भाग असा 51 फुटाचा हा पुतळा उभा करतो. त्याला खर्चाचा मी कधी हिशोब करत नाही, पण पुतळ्याचं वजन 25 टनाचं आहे आणि चांगला मजबूत पुतळा घेण्यामुळं एक कायमस्वरूपी वर्षानुवर्ष याला कधी त्याला त्रास होऊ नये, कुठल्याही प्रकारचा त्याच्यावर परिणाम होऊ नये, हवामानाचा असेल कसलाही, त्यासाठी कामच करताना आपण मजबूत करतोय आणि ते बाबासाहेबांची आठवण वर्षानुवर्ष आमच्या बदलापूरकरांना राहावी हा त्याच्यामधला महत्त्वाचा हेतू. तो आज त्याचा पायाभरणी समारंभ झाला. पायाभरणी समारंभामध्ये आमच्या सगळ्याच लोकांनी खूप मनापासून योगदान दिलंय. भंतेजी इथं कायमस्वरूपी वास्तव्याला असतात आणि ते नेहमी इथं विधिवत तिथं प्रार्थना करत असतात. त्यामुळे badlapur ला हे एक स्थळ निर्माण होतंय याचा अभिमान.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.